Tasty food by Minu बघणाऱ्या सर्व दर्शकांचं मी मीनाक्षी तुमच्या या हक्काच्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. आणि आजची जी रेसिपी तुमच्यासाठी आहे ती आहे वाळवण रेसिपी. पुन्हा एकदा एका वेगळ्या प्रकारचे साबुदाणा बटाटा पापड तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. यापूर्वीसुद्धा साबुदाणा बटाटा पापड आपण बघितले आहेत, पण ते चवीला वेगळे लागतात. करण्याच्या पद्धतीत थोडा बदल केला की त्याची चवसुद्धा बदलते. एरवी आपण साबुदाणा आणि बटाट्याचं पेस्ट करून ते उकळून घेऊन साबुदाणा बटाटा पापड करतो, पण हे न उकडता केलेले साबुदाणा बटाटा पापड कसे लागतात ते जरा एकदा करून बघा. खूप छान चवीला लागतात, फुलतातही छान आणि चवीला तर शिजवलेल्या साबुदाण्यापेक्षा कधीही खूप छान लागतात. तर इथे आपण अर्धा किलो साबुदाणा घेतला आहे आणि तो आपण आता भिजत घालणार आहोत 3 ते 4 तासासाठी. 1 ते 2 पाण्याने आपण धुवून घेतलेला आहे आणि 4 तास भिजवल्यानंतर आपल्याला त्यात घालायचं आहे गरम पाणी आणि पुन्हा ते 4 ते 5 तासासाठी आपल्याला भिजत घालायचे आहे. म्हणजे सुरुवातीला आपण थंड पाण्यात जरी भिजू घातला तरी चालेल, सुरुवातीला थंड पाण्यात भिजू घालायचा आहे 4 ते 5 तास आणि त्यानंतर आपल्याला गरम उकळतं पाणी टाकून तो आणखीन 4 ते 5 तास भिजत घालायचा आहे. तर असा आपण साबुदाणा रेडी करून घेणार आहोत. आणि आता आपण उकडले आहेत ते म्हणजे बटाटे. तर बटाटे आपण अर्धा किलो उकडलेले आहेत आणि त्याची सालंसुद्धा काढून घेतलेली आहे. तर ही जे बटाटे आहेत अर्धा किलो ते आपण सगळे उकळून घेतले आणि सोलूनसुद्धा घेतले, सालसुद्धा काढून घेतली आहे आणि आता थोडेसे आपण स्मॅशसुद्धा करून घेतोय. आता स्मॅश यासाठी करतोय आपण की आपण जेव्हा मिक्सरला हे काढू तेव्हा यात कुठलीही गाठ राहणार नाही, त्यासाठी आपण व्यवस्थित थोडेसे आधी स्मॅश करून घेतले आहे आणि आता आपण ते मिक्सरला काढतोय. आता मिक्सरला जेव्हा आपण हे बटाटे फिरवणार आहोत तर त्याची छान पेस्ट तयार होते. तर ती पेस्टसुद्धा आपल्याला कशी करायची आहे, तर आपण जेव्हा बटाटे टाकतो यात तेव्हा यातसुद्धा आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. म्हणजे बटाट्याची जी पेस्ट आहे तीसुद्धा थोडीशी छान होऊन येईल आणि यातसुद्धा आपण थोडंसं गरम पाणी घातलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे ही छान पेस्ट आपल्याला तयार करायची आहे. तर जेवढे पण आता माझ्याकडे बटाटे आहेत त्या संपूर्ण याची पेस्ट मी तयार करणार आहे. तर अशी पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर आता संपूर्ण जी पेस्ट आहे ती आपली रेडी झालेली आहे आणि आता आपण फायनली ही पेस्ट तयार झाल्यानंतर आपण आपली जी साबुदाणा आहे तो कसा झाला आहे ते बघणार आहोत आणि साबुदाणासुद्धा आपण त्याचीसुद्धा पेस्ट आपल्याला करायची. आता ही सुद्धा कशी करायची, तर ही सुद्धा आपण गरम पाण्यात साबुदाणा भिजवलेला होता, छान चिकट आपला साबुदाणा झालेला आहे आणि आता यात सुद्धा आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तुम्ही बघू शकता थोडी वाफही तुम्हाला दिसत असेल. गरम पाणी घालूनच आपण साबुदाणाची पेस्ट करणार आहोत. तर आता इथे साबुदाण्याची सुद्धा पेस्ट केलेली आहे आणि ह्या दोन्ही पेस्ट आपण एकत्रित करणार आहोत.
आणि यात भरपूर सारं आपल्याला गरम पाणी थोडंसं घालावं लागेल. तर बघू शकता कन्सिस्टन्सी याची कशी पाहिजे ते तुम्हाला सांगते. खूप घट्टच अशी लागेल आपल्याला आणि खूप जास्त पातळ आपल्याला नको आहे. तर घट्ट अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे आपल्याला. तर अजून मी पुन्हा यात गरम पाणीच घालते आणि गरम पाणीच आपल्याला घालायचं आहे आणि छान ढवळून मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही. तर अशा प्रकारची ही कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. आणि आता मी अर्ध यात वेगळ्या पद्धतीने तुम्हाला करून दाखवते आणि अर्ध जे मिक्सिंग आहे आपलं बटाटा आणि साबुदाण्याचं त्याचं आपण वेगळ्या पद्धतीने करू. म्हणजे दोन पद्धतीने आपण याला करू शकतो. तर चवीला मी पुन्हा एकदा हे सांगेल की खूप छान लागतात. म्हणजे जसं की आपण साबुदाणा किंवा साबुदाण्याचं पीठ म्हणा उकळून घेतो त्यापेक्षा हे जे पापड आहेत हे चवीला अतिशय उत्तम लागतात, वेगळे लागतात. तर आपल्या हे जे दोन्ही मिश्रण आहेत ते आपण थोड्या वेळ झाकून ठेवणार आहोत. गरम पाणी आपण टाकलं आहे, त्याची गरमी थोडीशी यात येऊ देऊया आपण. आणि आता आपण थोड्या वेळ झाकल्यानंतर म्हणजे 10 ते 15 मिनिटं आपण झाकून ठेवलं होतं याला. आणि आता आपण याच्यात मिक्सिंग करूया आपलं. तर सुरुवातीला एका मिश्रणात मी टाकते हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे आणि दुसऱ्या मिश्रणात आपण वेगळं काही मिक्सिंग करणार आहोत. तर तुम्हाला जे मिक्सिंग चवीला आवडेल ते त्याच्यात तुम्ही पापड्या बनवू शकता. थोडेसे चिली फ्लेक्स टाकून घेऊया. खूप जास्त तिखट असतील तुमच्या हिरव्या मिरच्या तर चिली फ्लेक्स कमी टाका. चवीनुसार तिखट आणि मीठ आपल्याला घालायचं आहे. तर जसं तुम्हाला खूप जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्त घालू शकता आणि कमी आवडत असेल तर कमी घालू शकता. तर इथे हिरवी मिरचीची पेस्टसुद्धा आपण टाकून घेतली आहे, चिली फ्लेक्ससुद्धा टाकून घेतली आहे आणि चवीनुसार मीठ आणि थोडंसं आपण अख्खं जिरं टाकतोय आणि हे छान मिक्स करून घेणार आहोत आपण. व्यवस्थित आपल्याला हे सगळं मिश्रण जे आहे ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर आपण याच्या ज्या आहे त्या पापड्या घालणार आहोत. आता पापड्या घालताना काय करायचं तर ती एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल आपल्याला की आपण कापडावर नाही घालायच्या तर जो प्लास्टिकचा कागद असतो त्यावर आपल्याला ह्या पापड्या घालायच्या आहेत आणि त्याला थोडंसं, अगदी थोडंसं तेल लावायचं आहे. तर आता दुसरं मिश्रण आहे जे आपल्याकडे, त्यात मी 1 टेबलस्पून घातलेलं आहे मिरेची पूड आणि अर्धा टेबलस्पून घेतलेलं आहे ते म्हणजे जिरेपूड आणि चवीपुरतं मीठ. या व्यतिरिक्त यात आपल्याला काहीही घालायचं नाही. एवढं जरी घातलं तरीही खूप चवीला ह्या छान लागतात, तिखटसुद्धा लागतात आणि मस्त लागतात. तर हे जे मिश्रण आहे हे आपण तयार करून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता मी उन्हात तुम्हाला आणलेलं आहे. खूप जास्त याला फिरवायचं नाही, अगदी जाडजाडच हे टाकायचं, कारण ह्या पापड्या ज्या आहेत त्या उलण्याची शक्यता असू शकते, त्यामुळे खूप पातळ टाकण्याचा प्रयत्न करू नका, जाडजाडच टाका. तर ह्या बघा, ह्या अशा फुलणाऱ्या पापड्या आपल्या रेडी होतात वाळून आणि खूप छान चवीला लागतात. नक्की करून बघा आणि आवडल्यास कमेंट.
करायला विसरू नका आणि पुन्हा भेटेल एका अशाच वेगळ्या व्हिडिओसह. नमस्कार.